इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
गुजरातमध्ये वास्तव्य आणि शिक्षणात मराठीची घौडदौड. कुमारी उर्वशी लक्ष्मीकांत निवळेकर हिला नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव निमित्ताने शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्श महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. गुजरातमधील वडोदरा येथील कुमारी उर्वशी लक्ष्मीकांत निवळेकर हिला पत्रकारिता क्षेत्रातील कार्याची दखल घेत नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मूळचे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कैलासवासी शिवराम निवळेकर हे आपल्या कुटुंबासह गुजरातमधील वडोदरा येथे कायमस्वरूपी वास्तव्यास राहिले. पत्नी, दोन मुले, सुना व नातवंडे असा परिवार तेथे रहिवाशी म्हणून राहिले आणि आपल्या व्यवसाय धंद्याच्या माध्यमातून अगदी कमी कालावधीत कैलासवासी शिवराम निवळेकर यांनी आपल्या व्यावसायिक व सामाजिक कार्याची ओळख निर्माण केली. हे करत असताना त्यांनी आपल्या नातवंडांना चांगले संस्कार देत त्याचा त्यांना भविष्यात नक्कीच फायदा होईल यासाठी प्रयत्न केले आणि ते सार्थ ठरवत नातकुमारी उर्वशी हिने कुटुंबासह आपले आजोबा कैलासवासी शिवराम निवळेकर यांच्या नावाला साजेसं वाटेल अशी झेप घेतली. उर्वशीचा जन्म 16 जून 2003 रोजी झाला. शिक्षण MA second झाले. प्राथमिक, माध्यमिक शिक्षण वडोदरा येथे झाले. पहिल्यापासूनच ती हुशार असल्याने तिने अंगणवाडीपासून ते महाविद्यालयपर्यंत शिक्षण घेत स्वतःसह निवळेकर यांच्या कुटुंबात नावलौकिकात मानाचा तुरा रोवला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. शिक्षण घेत भारतीय विद्यार्थी मोर्चाचे नेतृत्व करत अनेक गरीब गरजू विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून दिले. अनेकांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक मदत केली. परीक्षार्थी विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेत त्यांना पाठबळ दिले. BA graduate पूर्ण होताच तिचा गोल्ड मेडल देऊन वडोदरा संस्थानच्या शुभांगिनी देवी राजे गायकवाड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
राष्ट्रीय स्तरावरील राजस्थान येथील घेण्यात आलेल्या मराठीतील निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवत कौतुकाची थाप मिळवली. शिक्षणाव्यतिरिक्त उर्वशीने छंद जोपासत गणेशमूर्ती साकारणे, गंधर्व ढोल ताशा पथकात सहभागी होत पारंपरिक वाद्याचे महत्त्व तरुण पिढीला समजावे यासाठीचा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. गेली 2 वर्ष नव्याने सुरू झालेल्या आणि स्पर्धात्मक युगात डिजिटल मीडियामध्ये एक वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या Police of India News मीडियासाठी अँकर आणि रिपोर्टर म्हणून वडोदरा येथे कार्यरत आहे. उर्वशीच्या अंगीभूत असलेले कौशल्य बघून वडील लक्ष्मीकांत निवळेकर यांनी तर पाठबळ, सर्वतोपरी मार्गदर्शन केले. पुढे जात काहीतरी करण्याची धडपड आणि चिकाटी पाहून आई, काका, काकी, आत्या व कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी पाठीशी राहत पाठबळ दिले, हे विशेष वाखाणण्याजोगी बाब आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. उर्वशीच्या शैक्षणिक, सामाजिक आणि पत्रकारितेच्या कार्याची दखल घेत इतर अनेक संस्था संघटनांच्या वतीने सन्मानित करण्यात आले. अनेक क्षेत्रात कार्यरत असलेल्या या कार्याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना कुमारी उर्वशी लक्ष्मीकांत निवळेकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
या गटाच्या नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव?
उर्वशी लक्ष्मीकांत निवळेकर.
आपला जन्म?
माझा बडोदा, गुजरात, 16/6/2003.
आपलं शिक्षण?
माझं शिक्षण पहिली ते 12वी मी महाराणी चिमणाबाई हायस्कूलमध्ये केलं. तसंच पुढे शिक्षण मी महाराजा सयाजीराव युनिव्हर्सिटी इथं करते आहे आणि आता पुढे MA last इयरमध्ये चालतं आहे.
शिक्षणाव्यतिरिक्त आणि आपलं?
शिक्षण व्यतिरिक्त मी गणपती साकारण्याचं काम केलं आहे. तसंच मी गंधर्व ढोल ताशे पथक ह्यामध्येही ताशावादक म्हणून आहे. तसंच पुढे मी भारतीय विद्यार्थी मोर्चा ह्या गटाच्या माध्यमाने मी जे मुलींना, मुलांना जे अडचणी येत होत्या कॉलेजमध्ये, त्यांना मी मदत करून दिलेली आहे.
आता ह्याच्या पुढचं आपलं काय क्षेत्र कामाचं?
Police of India न्यूजमध्ये अँकरिंग, त्याच व्यतिरिक्त एडिटर म्हणून मी कार्यरत करते.
बरं, आणि ह्याच्या तुमच्या शिक्षणामधून आणि आतापर्यंत जे तुमचं कार्य आहे त्याच्यासाठी तुम्हाला आतापर्यंत पाठबळ, पाठिंबा कोणाचा आहे?
माझ्या आजी आजोबांचा, निर्मला आणि माझ्या आजोबांचं नाव शिवराम निवळेकर, यांचा खूप मला मोठा पाठिंबा आहे. तसेच माझे आई वडील आहेत लक्ष्मीकांत आणि रोशनी निवळेकर. तसेच माझे काका हरिश्चंद्र आणि माझी काकी श्रद्धा निवळेकर यांचा खूप पाठिंबा आहे. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचा पाठिंबा माझ्या आत्याचा आहे, शिंदे, रजनी शिंदे म्हणून. खूप म्हणजे तिनेही खूप मला पाठिंबा दिला.
आज आपल्याला पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जो पुरस्कार जाहीर झाला आहे, नवदुर्गा अवॉर्ड्स, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी खूप आभारी आहे वेद फाउंडेशन आणि म्हणजे खूप आभारी आहे त्यांची की त्यांनी मला हा पुरस्कार जाहीर केला. तसेच गेल्या वर्षी मला त्यांनी न कलाश्री पुरस्कार हाही मला त्यांनी सन्मानित करून दिला. एक म्हणजे एक सपोर्ट भेटला मला आणि आता एक नवीन उमेद निघाली आहे की बाई मी पुढे काहीतरी अजून करू शकते. एक आधार भेटला आहे मला त्यांच्या इथून.
ओके मॅडम, नमस्कार.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.